नमस्ते. दिव्यांग कल्याण योजना, Pune municipal corporation, Pune महानगरपालिकेने राबवलेल्या दिव्यांग कल्याणकारी योजनांची माहिती आज आपण पाहणार आहोत. पुणे महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांना मोफत बस प्रवास पास योजना. पुणे शहरातील सर्व दिव्यांग व्यक्तींना P M P M L बसेसचे मोफत वार्षिक पासेस दिले जातात. या पासेसची रक्कम पुणे महानगरपालिकेकडून P M P M P एमला दिली जाते. पुणे महानगरपालिकेतर्फे चालवण्यात येणारी दुसरी योजना म्हणजे कृत्रिम अवयव खरेदीसाठी अर्थसहाय्य. पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागातर्फे दिव्यांग व्यक्तींना श्रवणयंत्र, व्हीलचेअर, तीन चाकी वाहन व अन्य कृत्रिम अवयवांच्या खरेदीसाठी वीस हजार रुपये इतके अर्थसहाय्य दिले जाते. पुणे महानगरपालिकेतर्फे दिव्यांगांसाठी तिसरी योजना, स्वयंरोजगारासाठी अर्थसहाय्य. पुणे महानगरपालिकेतर्फे अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी रुपये पाच हजार इतके अर्थसहाय्य दिले जाते. व्यावसायिक प्रशिक्षणासाठी अर्थसहाय्य. पुणे महानगरपालिकेतर्फे समाज विकास विभागातर्फे सरकारमान्य संस्थांमध्ये व्यावसायिक प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या व्यक्तींना दहा हजार रुपये इतके अर्थसहाय्य दिले जाते. उच्च शिक्षणासाठी अर्थसहाय्य. पुणे महानगरपालिकेतर्फे वैद्यकीय, संगणकविषयक, इंजिनिअरिंग, एम बी ए इत्यादी पदविका, पदवी व तत्सम सरकारमान्य संस्थेत व्यावसायिक शिक्षण घेण्यासाठी दिव्यांग विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या पूर्ण कालावधीत दरवर्षी रुपये दहा हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाते. यासाठी विद्यार्थ्याला दरवर्षी किमान उत्तीर्ण गुण मिळवणे आवश्यक असते. योजनांविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी खालीलपैकी कोणत्याही ठिकाणी संपर्क साधा. एक. प्रभाग पातळीवरील समूह संघटकाचे कार्यालय, पुणे. दोन. तुमच्या जवळील क्षेत्रीय कार्यालय. तीन. समाज विकास कार्यालय, एस एम जोशी हॉल, दारुवाला पूल, रास्तापेठ, पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा शून्य दोन शून्य दोन पाच पाच शून्य एक दोन आठ एक किंवा आठ दोन किंवा आठ तीन किंवा आठ चार या संपर्क क्रमांकावर.
धन्यवाद. संकल्पना श्री महादेव शिंदे पाटील, संपादक Divyang Tv Marathi, प्रस्तुतकर्ता सौ अनिता वांजळे जावळकर, विशेष साधन व्यक्ती, पुणे महानगरपालिका. दिव्यांगांसाठी असणाऱ्या विविध योजना व सरकारी परिपत्रके यांचे आपण नेहमीच आपल्या व्हिडिओद्वारा सर्वांपर्यंत माहिती पोहोचवत असतो. तरी आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, ज्या अंतर्गत आपल्यापर्यंत असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पोहोचले जातील. धन्यवाद.